रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वारकरी संप्रदायाचं भजन, कीर्तन, प्रवचन ह्याच्याबद्दल तर आपण बोलतो आहोतच, पण जयंतराव, मला आज एक थोडासा वेगळा प्रश्न की जो गोष्ट म्हणजे भागवत सप्ताह असा शब्द आहे, पण आपल्याकडे सप्ताह पला त जोडायचं किंवा असे सप्ते, आणि हा शब्द फार लोकप्रिय आहे.
हं.
मला सगळ्यात पहिली उत्सुकता ही आहे की नेमकं हे सप्ताह काय प्रकार आहे, आणि सप्ताह म्हणजे सात दिवस, म्हणजे स्वाभाविक आहे सप्ताह म्हणजे सात दिवस, आणि हे नेमकं आलं कुठून, म्हणजे संप्रदायामध्ये पण सांगा आणि एकूणच हिची उत्पत्ती व्युत्पत्ती कशी झाली आहे, शब्दाची असो किंवा ह्या उपक्रमाची असो. हा पहिला एक लोकांच्या वतीनं, श्रोत्यांच्या वतीनचा बाळबोध प्रश्न की सप्ताह म्हणजे काय?
हां, आता बघा, एखाद्या विशिष्ट संप्रदायाची विचारसरणीची जेव्हा तुम्ही समाजामध्ये मांडणी करायला जाता तेव्हा दोन पद्धतीने मांडणी होते. एक तर तुम्ही ज्ञानाच्या माध्यमातून देऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारचं तत्त्वज्ञान लोकांच्यापर्यंत त्या संप्रदायाचं पोहोचवायचं असतं. दुसरी गोष्ट, एक त्याची वर्तनाची एक संहिता असते, त्याचा एक दिनक्रम असतो आणि त्याचा नित्यक्रम ज्याला म्हणता येईल, त्या सांप्रदायिक म्हणून माझा नित्यक्रम काय असला पाहिजे, या गोष्टीतनं तुम्ही सप संप्रदाय लोकांपर्यंत घेऊन जाता.
हम्म.
या दोन्ही गोष्टी एकत्र साध्य करण्याचं माध्यम म्हणजे सप्ताह आहे.
बापरे, बर.
सप्ताहाचा अर्थ काय आहे की वर्षभरातनं एकदा कधीतरी गावामध्ये, आणि तोही आता आपल्याकडची जी पद्धत आहे चैत्री सप्ताह होतात बहुतेक ठिकाणी, चैत्र नंतर हां चातुर्मास झाल्याच्या नंतर काळ सुरू होऊन जातो.
म्हणजे हे चातुर्मास झाल्याच्या नंतर म्हणजे सुरू होते, जी प्रबोधनाचा काळ सुरू होतो आपण म्हणतो.
आणि मुख्य काय होतं की रबीची पिकं असतात, पिकं बऱ्यापैकी मोठी झालेली असतात, निंदणी खुरपणी काही फार खरीपासारखं इथे करावं लागत नाही, कामं राहत नाहीत आणि प्लेझेंट असतं सगळं.
हम्म. कामं नाही राहिले शेतीमध्ये.
म्हणजे तो फेब्रुवारी जानेवारीचा जो काळ आहे अत्यंत प्लेझेंट असतो. त्या काळामध्ये गावामध्ये हा ज्ञानयज्ञच आहे आणि त्याच्याबरोबर मग दैनंदिन कसं दिनचर्या असली पाहिजे वारकऱ्याची, ते त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी तिथे दिल्या जातात. आता मग सप्ताह म्हणजे काय झालं, सकाळी काकडा आरती झाली, हरिपाठ झाला, त्यानंतर ग्रंथपारायण झालं.
हम्म.
ग्रंथपारायणामध्ये प्राधान्याने आम्ही ज्ञानेश्वरी आणि तुकारामाची गाथा या दोन ग्रंथांचा सप्ताहामध्ये पारायण केलं जातं. कुणी ज्ञानेश्वरीचं करतात, कुणी गाथेचं करतात. गाथेचं भजन असतं, लोक उभं राहून करतात आणि ज्ञानेश्वरीचं पारायण त्या ठिकाणी बसून केलं जातं. हा सात दिवसाचा कार्यक्रम झाला. दुपारच्या वेळेला गावामधला कुणी जर एखादा दानशूर व्यक्ती असेल आणि तो म्हणाला की मला अन्नदान करायचं आहे, कारण अन्नदान आमच्या धर्मा संप्रदायामध्ये महत्त्वाचं आहे, तर त्यावेळेला मग ती पंगत त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला होऊन जाते.
मानले गेले.
संध्याकाळी चार वाजता परत एकदा हरिपाठ होतो त्या ठिकाणी. एखाद्या वेळेला कोणी प्रवचन करा असतील तर त्यांचं प्रवचन होतं. संध्याकाळच्या वेळेला कीर्तन होतं.
हे फक्त एक फक्त थोडंसं रोखतो तुम्हाला, सकाळचा हरिपाठ आणि संध्याकाळचा हरिपाठ ह्याच्यामध्ये संहितेमध्ये फरक आहे का तसं काही नाही?
नाही, हे फक्त दुरुक्ती आहे.
ओके.
पाठच करून घ्यायचा आहे ना, हरिपाठ पाठ करायचा आहे, त्यामुळे सकाळी करा संध्याकाळी करा. बहुतेक ठिकाणी तर केवळ संध्याकाळीच करतात, त्यालाही आक्षेप नाही आहे. पण काही ठिकाणी सकाळी पण हरिपाठ करतात. हे काकडा आरती सगळं झालं, भजन, लोक घरून शुचिर्भूत पुन्हा होऊन येतात व्यवस्थित आणि तिथे ते हरिपाठ करतात आणि तिथे गाथा पारायणाला, ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात होते. काही ठिकाणी हरिपाठ तिथे टाळला जातो, तो संध्याकाळी केला जातो.
अशा हां, त्याच्यानंतर मग हरिपाठानंतर हरिकीर्तन.
त्याच्यानंतर
मग तिथे दररोजचं एक कीर्तन असतं, कीर्तनकार येतात आणि त्यांचं कीर्तन होतं. हरिकीर्तनानंतर भजन, मग ते भजन उत्तर रात्रीपर्यंत पण चालू शकतं, अशा पद्धतीचं ते भजन.
हां,
त्या हा सगळा सप्ताहाचा सात दिवसांचा जो कालावधी आहे तो त्या गावामधलं वातावरण अक्षरशः भारावून टाकतो. आणि मग नवीन जे लोक येत आहेत वारकरी संप्रदायामध्ये, नवीन मुलं आहेत, त्यांना त्याची सवय लागावी. जे याच्यामध्ये रुळायला लागलेले आहेत त्यांना रुळण्याचा त्या ठिकाणी उसंत मिळावी. ज्यांना आपल्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या प्रथेला अनुसरून काही कला, कुणाला भारूड करता येतं, कुणाला गवळण करता येते, कुणाला अभंग म्हणता येतात, त्यांनी त्या पद्धतीचं त्या ठिकाणी प्रदर्शन त्या ठिकाणी करावं. चांगले कीर्तनकार यावेत, चांगले प्रवचनकार यावेत. आणि सात दिवस ते जे संपूर्ण गाव आहे, ज्या गावाने सप्ताह ठेवलेला आहे, त्या गावामध्ये एक भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी असावं की जो संस्कार पुढे वर्षभर त्या गावाला पुरेल, अशा पद्धतीची ती सप्ताहाची या ठिकाणी केलेली रचना आहे.
एक बरं झालं तुम्ही खुलासा केला आणि मला फार चांगली गोष्ट वाटली की भजन कीर्तन हे त्यांच्यापुरतं आहे, ही गोष्ट खरी आहे. पण सप्ताह ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये अख्खाच्या अख्खा गावगाडा अडकलेला आहे.
गाव येतो.
सकाळपासून ते रात्रीपर्यंतची तुम्ही आचारसंहिता सांगितली, अन्नदानाच्या निमित्तानं सगळं गाव एकत्र येते आणि एकत्र जेवतंय. म्हणजे आमच्याकडे जे अठरा पगड जाती जमातीमध्ये फूट पडलेली होती एकेकाळी, आणि जे सांधण्याचं कामच मुळात वारकरी संप्रदायाने केलं की सगळ्या जाती धर्मा जाती पंथाचे संत वारकरी संप्रदायामध्ये आहेत.
हम्म, हम्म.
जेवणावळ हे फार मोठे एक निमित्त आहे की त्या निमित्तानं सगळे एकत्र येतात.
बरोबर आहे.
मला दुसरं गोष्ट आता अशी विचारायची आहे की हे तुम्ही जे सांगितलं की ते परंपरेनं जे चालत आलेलं ते सांगितलं, जसं आपण मागच्या भागामध्ये कीर्तन कशा पद्धतीनं विचित्र मार्गानं जात आहे किंवा कीर्तनकारांची वागणूक कशी स्टँडअप कॉमेडीसारखी झालेली आहे, मला त्या दृष्टीनं आता तुम्हाला विचारायचं की आजचं जे सप्ताहाचं स्वरूप आहे त्याच्याबद्दलची तुमची जरा मला टिप्पणी पाहिजे आहे की त्याच्यामध्ये ज्या अनिष्ट गोष्टी शिरलेल्या आहेत त्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे परंपरेनं चालत आलेल्या गोष्टी त्या, ह्याच्यातला जो संघर्ष आहे ह्याच्या बाबतीमध्ये तुम्ही थोडासा प्रकाश टाका. आत्ताचे सध्याचे जे सप्ताह चालू आहे त्याच्यामधल्या अनिष्ट प्रतीक ज्या प्रथा पडतायत, अनिष्ट गोष्टी घडतायत, त्याच्याबद्दल आपण जरा बोलूयात.
हो, मी मी वारकरी कुटुंबातला आहे आणि गेल्या चाळीस वर्षाचं मला आठवतं.
बापरे.
त्या काळामध्ये वारकरी संप्रदायात एखाद्या गावामध्ये सप्ताह झाला की चर्चा काय व्हायची, सप्ताह कसा झाला, कोणते महाराज आले होते, कोणते नवीन गायक तिथे आले होते, कुणी प्रवचन केलं, गाथापारायण कसं झालं, हरिपाठ कसं झालं, ही चर्चा त्या ठिकाणी व्हायची. आत्ता जी सप्ताहाची चर्चा होती, किती लाखाचा झाला, कोटीत खर्च गेला, हे स्पॉन्सरर होते, यांनी पाण्याच्या बाटल्या दिल्या, हे आत्ता त्याचं स्वरूप आहे. म्हणजे एवढा मोठा फरक त्याच्यामध्ये पडलेला आहे. व्यवस्था नगण्य होती त्यावेळेला, गौण होती व्यवस्था.
गावात मला आठवतं की बऱ्याचशा सप्ताहामधल्या दुपारचं जे जेवण म्हणलात ना तुम्ही, एकत्र करणं महत्त्वाचं आहे. पोळ्या सगळ्यांच्या घरून यायच्या आणि फक्त वरणाचं पातेलं तिथे असायचं सप्ताहाच्या ठिकाणी, त्यातलं वरण घ्यायचं, पोळ्या सगळ्यांच्या आणून एकत्र करायच्या, त्याची रासच करायची अक्षरशः आणि सगळ्यांनी मिळून खायचं. अशा प्रकारचा तो सप्ताह होता. आत्ता काय झालेलं आहे, आता पंक्ती, मग त्या पंक्तीचे अन्नदाते, मग फराळाचे अन्नदाते, मग चहाचे अन्नदाते, मग मिनरल वॉटर देणारे त्या ठिकाणी लोक. आणि मग काय होतं की हे लोक केवळ भगवत भक्तीच्याच हेतून येतील असं नाही ना. मग त्यांच्या दुकानाचे बॅनर लावा, त्यांच्या उद्योग व्यवसायाचे बॅनर लावा, त्यांच्या हाताने महाराजांचा सत्कार करा, त्यांना यजमानपद द्या. हे सगळं सप्ताहाचं बदललेलं स्वरूप आहे. आणि आता सप्ताह म्हणजे ऐश्वर्याचं दर्शन आहे. सप्ताह म्हणजे ज्यांच्याजवळ पैसा आहे आणि ज्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवायची आहे, शिक्कामोर्तब करून घ्यायचं, त्यांच्यासाठी ती संधी झालेली आहे. आणि आमच्यासारख्या वारकरी ज्यांना आम्ही म्हणतो, ज्याला भजन येतं, ज्याला कीर्तन येतं, ज्याला प्रवचन येतं, त्याच्यासाठी ते उत्पन्नाचं साधन झालेलं आहे. मला परवा तर कळालं, म्हणजे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, सप्ताहामध्ये सात दिवस जर तिथे टाळकरी तुम्हाला गावात ठेवून घ्यायचे असतील तर पाचशे आणि सातशे रुपये रोजानी त्यांना ठेवायचं आहे. म्हणजे आमचा वारकरी रोजानी चाललाय बघा आता. हे सप्ताहाचं आजचं स्वरूप आहे. कीर्तनकार बोलवायचे तर त्यांचं रॅकेट आहे. म्हणजे तुम्ही मला तुमच्या सप्ताहामध्ये बोलवायचं, मी तुम्हाला माझ्या सप्ताहामध्ये बोलवायचं. जसं ते असतं ना कवी संमेलनामध्ये कवी एकमेकाला ऐकलंय, मी काही कवी नाही आहे पण ते बोलवायचं आणि करायचं, तशा पद्धतीचा व्यवहार वारकरी संप्रदायामध्ये झाला आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो आता तुम्हाला, याच्यामध्ये गुत्तेदारी पण आलेली आहे.
अरे बाप,
गुत्तेदारी कशी आली की गावातल्या लोकांना सप्ताह करायचा आहे, गावामध्ये टाळकरी नाही आहेत, गावामध्ये भजनकरी नाही आहेत, गावामध्ये कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही आहेत, आणि करायची तर इच्छा आहे, पैसा माकूल आहे जवळ, मोठा करायचा आहे भव्य, बाजूच्या शिवेच्या बाजूचं जे गाव आहे त्या गावाने फारच मोठा केला आहे त्यांनी, तर काय ते झी टी व्हीवर पण आलं, एम टी व्हीवर पण आलं, डी टी व्हीवर पण त्याची बातमी आली, फारच प्रसिद्धी, आपलं झालं पाहिजे.
आपलं
मग आता काय करायचं, मग कॉन्ट्रॅक्टर शोधायचे, हे आमचेच वारकरी कॉन्ट्रॅक्टर. मग ते म्हणतात की तुम्ही एक दहा लाख रुपये द्या, आम्ही सगळं करून देतो, चांगला कीर्तनकार, चांगला. कसं होणार? मी एक कार्यालय बुक करायला गेलो होतो. त्या कार्यालय बुक करताना मी त्यांना विचारलं की मला इथे तुमचं कार्यालय पाहिजे आहे, पण इथलं जे बाकी जे सगळं डेकोरेशन आहे ती मला माझ्या पद्धतीने करायचे.
ते नकोय मला.
ते म्हणलं नाही आहे. का नाही आहे? तो म्हणला आमचं पंधरा दिवसाचं बुकिंग त्या एका डेकोरेटरनी करूनच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याकडून घेण्याशिवाय पर्याय नाही. असे महाराज बुक केलेले कॉन्ट्रॅक्टर आमच्याकडे आहेत. इतकी वाईट परिस्थिती आहे श्रीकांतराव.
तुम्ही <laughs> फारच स्पष्ट बोलतायत. मला वाटतं कदाचित संप्रदायातूनच तुम्हाला काढून टाकतील बाकीचे घुसलेले गुत्तेदार. मुद्दा तो नाहीये. <clears throat>
Shrikant Rao जोपर्यंत पांडुरंग काढत नाही तोपर्यंत चिंता नाहीये.
नाही, फार चांगलं बोललात तुम्ही. आणि दुसरे एक मला चांगलं आठवतं की जुन्या काळी घरोघरी जाऊन तुम्ही म्हणलं जे पोळ्या मागितलं असं, आणि प्रत्येक बाईला असं वाटायचं की त्याच्यामध्ये माझा सहभाग आहे.
हां हां
आपल्याकडं भंडारा ही सार्वत्रिक गोष्ट अशी मानल्या गेलेली की त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असायचा आणि त्याच्यामुळं एक समाज जीवन म्हणून किंवा गावगाडा म्हणून जो घट्ट बांधून राहतो. आता आताच्या ज्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमनी अडचण सगळ्यात मोठी ही होऊन बसलेली की त्याच्यामध्ये कोणाच काय वाटत नाही, पैसे मोजले आणि म्हणून झालं. मला दुसरी एक गोष्ट तुम्हाला असं विचारायची आहे की मुळात सप्ताहामध्ये पूर्णपणे सलग सात दिवस आपण सांप्रदायिक एखाद्या मुद्द्यावरती चर्चा करतो आहोत, संप्रदायातले मोठे मोठे विषय समोर येत आहेत, संतांचे सगळे वाङ्मय समोर येत आहे आणि या निमित्ताने ज्ञान हा जो मुद्दा होता सगळा की ज्ञान द्यायचं आहे ते सगळ्यांच्या समोर पोहोचायचं आणि हाच मूळ उद्देश त्याच्यामध्ये सफल होत नाही.
नक्की.
जसं आपण कीर्तनांच्या बाबतीतही म्हणलं होतं तसं मला आता परत तुम्हाला स ह्याच्या बाबतीतही असं विचारायचं की आपल्याला ह्याच्यातून आता व्यवहार्य असं मार्ग काय शोधता येईल की आत्ताच्या काळामध्ये समजा तुम्हाला मोठे मोठे तंबू टाकणे, कारण की जास्त लोकसंख्या आहे. आधीच्या काळी एखाद्या छोट्या मंदिरात लोक समाविष्ट व्हायचे, पण आता तेवढं शक्य नाही समजा.
हो हो
दुसरी गोष्ट म्हणजे सामूहिक जी स्वयंपाक जी करण्याची गोष्ट आहे ती त्रासदायक आहे मी समजू शकतो. सांप्रदायिक मूल्य सगळी जशाला तशी ठेवून आपण व्यवहारिक काय कशा पद्धतीनं सप्ताह साजरा करू शकू असं तुम्हाला वाटतं? एक छोटंसं गाव तुम्ही डोळ्यासमोर आणा, तुमचंच गाव आपण घेऊयात. धानोऱ्या गावी आपल्याला सप्ताह घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या अनिष्ट प्रथा बाजूला ठेवून एक चांगल्या पद्धतीनं सप्ताहाचा मूळ हेतू ठेवून घ्यायचा. जसं तुम्ही प्रत्यक्षामध्ये एकादशीचा मागच्या वर्षी कार्यक्रम तुमच्याकडे घेऊन दाखवला होता, काय करता येऊ शकेल?
श्रीकांतराव, अत्यंत सोपी गोष्ट आहे. काय करायचं आहे, सप्ताहाची जी चौकट संप्रदायाने घालून दिली आहे त्या चौकटीतच सप्ताह करायचा आहे. म्हणजे काय झालं, उद्देश दोनच आहेत, वारकरी संप्रदायाचा संस्कार होणे आणि वारकरी संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार होणे, या दोनच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
ती मोडायची नाही. हां, अगदी बरोबर.
आता मुद्दा असा येतो की मग ते सांगायला कोण पाहिजे? एरवी कोण सांगतं हो मला सांगा? कुठल्या कीर्तनकारामध्ये ताकद आहे तुकोबांच्या पुढे जाऊन सांगायची? कुणाची ताकद आहे निळोबांच्या पुढे जाऊन सांगायची? त्यांचेच अभंग घेऊन प्रवचन कीर्तन करायला लागलेले आहेत. मग मुद्दा असा येतो की का तोच भारीचा ब्रँडेड कीर्तनकार आम्हाला पाहिजे आहे, पैसे घेणारा? आमच्या पंचक्रोशीमधले कीर्तनकार, आमच्या पंचक्रोशीमधले प्रवचनकार, आमच्या पंचक्रोशीमधला पखवाजा म्हणजे मृदंग वाजवणार, आमच्या पंचक्रोशीमधला गायक आम्ही जर बोलवायला लागलो आणि सांगितलं की हे आपल्या पंचक्रोशीतला सप्ताह आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मानधन मिळणार नाही, या कार्यक्रम करा, बाजूचंच गाव आहे, संध्याकाळी मुक्कामाला तुमच्या गावात जा, काही निवास व्यवस्थापन करायची गरज नाही. हा पहिला मुद्दा झाला. म्हणजे त्यामुळे हे कीर्तनकार, प्रवचनकार, भजनी, मृदंगवादक ह्यांचं मानधन आपलं आपोआप त्या ठिकाणी वाचून जाईल. रोजच्या पंक्ती करायची पण गरज नाही आहे. या पद्धतीच्या पंक्ती जशा सध्या व्हायला लागलेल्या आहेत, हजारो लोक जेवण वाया पण जातं, पत्राळी गावभर पसरतात. कुठलं पर्यावरण आम्ही लोकांना सांगणार आहेत? ते वृक्षवल्लीचा जो आमचा संदेश आहे तो कुठे गेलेला आहे? पत्राळी, प्लास्टिकचे ग्लास, सप्ताह झाल्यानंतर सात दिवस ते ग्लासच उडतात आकाशामध्ये.
हे अपेक्षित नाही आहे. म श्रीकांतराव, मी स्वतः त्या सप्ताहामध्ये गेलेलो आहे, त्या भंडाऱ्यात गेलो आहे, जिथे मला घरून जाताना आईने माझ्या हातामध्ये ताट आणि ग्लास दिलेला आहे की आपला ताट घेऊन जायचं आणि आपला ग्लास घेऊन जायचा. त्या परंपरा रूढ करता येतील सप्ताहामध्ये आम्हाला, त्याच पद्धतीने करता येईल.
अगदी बरोबर.
अजून महत्त्वाची गोष्ट, फार लाईटिंग करण्याची गरज नाही आहे, फ्लेक्स लावायची गरज नाही आहे. कशाला फ्लेक्स पाहिजे आहे? हरिनाम सप्ताह म्हणून मागे लिहिलं की सगळं काम संपणार आहे. आणि कुणीच पैसा घ्यायचा नाही असं जेव्हा आम्ही ठरवतो तेव्हा छोटा जो पेंडॉल लागेल ना, आमच्या गावात एक पेंडॉलवाला आहे तोच पेंडॉल लावून देईल ना, आमच्या गावात साऊंड सिस्टीमवाला आहे तो लावून देईल, म्हणेल की मला एक माझा माणूस बसवावा लागतो, सहाशे रुपये त्याला लागतात, एक पाच हजार रुपये मला देऊन टाका, साऊंड पाच हजार रुपये देऊन जाईल.
आपोआपच.
जनरेटर आहे गावामध्ये, तो पण अशाच पद्धतीने किमान पैशामध्ये करेल. आणि एक अत्यंत चांगला सप्ताह की ज्या ठिकाणी आमच्याच भागातल्या वारकरी व्यक्तिमत्वाचं दर्शन आम्ही घडवू शकतो, असं तिथे आम्हाला करता येऊ शकेल. आता तुम्ही दुसरा एक मुद्दा भागवत म्हणाला होता, भागवत सप्ताह. भागवत हा भिन्न प्रकार आहे, तो म्हणजे भागवताची कथाच आहे सात दिवसाची, आणि फार मोठा प्रकार येतो.
हां हां हां.
म्हणजे तो असा प्रकार झालेला आहे, खरं पाहिलं तर भागवत वैराग्याचा ग्रंथ आहे. सात दिवसाचं भागवत ऐकल्यानंतर लोकांनी आपले कोर्टातल्या केसेस काढून घ्याव्यात, लोकांनी भावाच्या आणि आपल्यामध्ये बांधलेली भिंत पाडावी, लोकांनी आपले धुरे जे आहेत कोरलेले ते वापस करावेत, हे त्यातनं अपेक्षित आहे.
धुऱ्याची भांडणं सोडवावे.
पण गंमत काय होते, भागवत सप्ताहामध्ये श्रीकृष्णाचं लग्न लागताना अपेक्षित साड्या जर श्रोतेवर्ग घेऊन नाही आले तर महाराज दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच लग्न लावतो. त्यामुळे त्या सप्ताहाबद्दल मी बोलणार पण नाही, तो माझा विषय पण नाही आहे. पण आमचा वारकरी संप्रदायाचा सप्ताह करताना त्याच्यामध्ये पैशामुळे अनिष्ट पद्धती तिथे रूढ होऊ नयेत, पैशामुळे नको त्या लोकांना महत्त्व देण्याची गरज येऊ नये, आणि पैशामुळे आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुणी अनावश्यक प्रसिद्धी मिळवू नये, ही त्याची आचारसंहिता आम्ही ठेवली पाहिजे. कुणाच्या हाताने हार घालायचा आहे? आमच्या गावातल्या वारकऱ्याच्या हाताने हार घालायचा आहे. महाराज लोकांची पूजा पूजा पण करण्याची आवश्यक, महाराजांना गंध लाव, खरं पाहिलं तर ना आमच्या संस्कृतीत खूप चांगलं सांगितलेलं आहे, महाराजांना गंध लावलं की झालं ना काम, ते पायावरती डोकं ठेवलं की झालं ना काम.
हम्म.
परातीमध्ये बसवून महाराजाला आंघोळ घालायची गरज नाही, त्याचं शरीर ते खाऊन खाऊन फार आडवं तिडवं झालेलं आहे, त्याला परातीमध्ये बसवायचं, त्याच्यावरती पाण्याचा दुधाचा. महाराज लोकांनी पण पाद्यपूजा सोडून काही घेऊ नये, घेऊ नये.
हम्म.
ती एक नैतिक जबाबदारी आहे त्यांची ना. आपण परक्याच्या घरी चाललो, परक्या गावात चाललो आहेत, तिथे आपल्या बहिणी आहेत, आपल्या आई आहे, आपल्या मुली आहेत, तिथे त्यांच्यासमोर आपलं प्रदर्शन कसं असलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी सप्ताहामध्ये आपण पाळल्या पाहिजे. आदरातिथ्य करणं, स्वागत करणं, कुणाच्या हाताने करायचं आहे, कसं करायचं आहे, मिरवणूक कुणाची काढायची, म्हणजे इथपर्यंत आलं आहे की ते सप्ताहाच्या मध्ये असा रस्ता ठेवला जातो, ते लग्नामध्ये येतो ना, ते बासरी वाजवतात, शादी काहीतरी शहनाई, तसं मधून जागा ठेवतील, ते मोटरसायकलवर तो कीर्तनकार त्याच्या गाडीवर, काय चाललंय हे?
जसं महाराज. अरे वा.
हा सप्ताह नाही आहे. आम्हाला सप्ताह करत असताना स्थानिक ठिकाणी उपलब्ध संसाधनाच्या संसाधनाच्या साहाय्याने जेवढं आपल्याला भगवत चिंतन करता येईल, जे उपयुक्त असेल, परिणामकारक असेल आणि नंतरच्या काळामध्ये गावामध्ये त्याच्या संबंधी सकारात्मक चर्चा होईल, तो सप्ताह आम्हाला पाहिजे आहे.
जयंतराव अतिशय परखडपणे, स्पष्टपणे, म्हणजे अगदी तुम्ही तुकाराम महाराजांची भाषा बोलतात. मला एक छोटासा प्रसंग आठवला आणि त्यांना आपण शेवट करूयात. आम्ही शाळेमध्ये असताना आठवी नववीला होतो आणि एक हस्तलिखित ज्ञानेश्वरीवरती काढायचं ठरवलं आणि त्याचं प्रकाशन करायचं होतं प्रार्थनेच्या वेळेस, आणि ते कोणाच्या हस्ते करायचं. प्रार्थनेची वेळ झाली आणि आम्ही मुख्याध्यापकाला बोलवायला जाणार तेवढ्यात आमच्या ज्या शिक्षिका होत्या त्यांनी मला थांबवलं आणि शाळेच्या दारामध्ये आमच्या एका मित्राचे वडील, जे स्वतः सांप्रदायिक होते, धनंजय देशमुख नावाचा जो आमचा मित्र आहे, त्याचे वडील जे सांप्रदायिक होते, बुक्का लावलेला, फेटा घातलेला, आणि ते फक्त मुलगा शाळेत गेलेला आहे आणि प्रार्थनेची वेळ काय आहे ते पाहायला म्हणून तिथे उभे होते.
छान छान.
तर बाईंनी आम्हाला सांगितलं की एक काम कर, ते मला माहिती आहे, ते देशमुख म्हणून आहेत, ते महाराजच आहेत, ते त्यांना बोलून आण आणि त्यांना फक्त एवढंच सांग. आम्ही त्यांना जाऊन सांगितलं की असं असं ह्याचं प्रकाशन तुम्हाला करायचं आहे. ते जे काही दहा मिनटं अप्रतिम असं बोलले. त्यांनी एक महाराज ज्ञानेश्वरीतली ओवी पसायदानातलं फक्त त्यांनी एक वाक्य आम्हाला उलगडून दाखवलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे. साध्या गावातल्या भाषेत, म्हणजे अशा काय प्रमाण भाषेमध्ये सांगेन, सगळी मुलं मंत्रमुग्ध म्हणून ऐकत बसली. म्हणजे तुम्ही जे सांगतायत की तुमच्या गावातला कीर्तनकार आहे, तुमच्या गावातली परंपरा आहे, ते सोडून देऊन तुम्ही म्हणजे आपल्यापाशी जे आहे असलेलं विटवायचं, नसलेलं भेटवायचं, <laughs> असं आपल्याकडे जी म्हण आहे. आपण सगळे मिळून मला तुम्हाला विनंती आहे की जसं आपण कीर्तनाच्या बाबतीमध्ये पण एक आचारसंहिता मी तुमच्यासमोर ठेवली, आता सुद्धा सप्त्याच्या निमित्तानं, सप्ताहाच्या निमित्तानं एक आचारसंहिता जयंत देशपांडे धानोरकर यांनी व्यवहारिक अशी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आणि मुळात हे सगळं एक त्या संप्रदायाचा भाग आहे, हा कुठल्या व्यवसायाचा भाग नाही, हा पैसे कमवण्याचा भाग नाही, हा चमकाऊपणाचा भाग नाही आणि कुणाची इमेज व्हावी म्हणून असा भाग नाही आहे.
नाही,
इमेज तुमची आमची काय, जिथं प्रत्यक्ष पांडुरंगाचीच प्रतिमा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभी आहे.
बरोबर आहे.
तेव्हा आपण सगळे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, वारकरी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या गावचे सप्ताह त्याच्या या गांभीर्यासकट आपण पार पाडू पाडूयात. किमान त्याच्यातल्या अनिष्ट प्रती किती कमी करता येऊ शकतील. परत पुन्हा तेच खळांची व्यंकटी सांडो आहे ते माहिती आहे प्रत्येकाच्या मनामध्ये चांगलं आणि वाईट आहे, आणि तया सत्कर्मी रती वाढो हेच पुन्हा माऊलींचीच ओवी आपण सप्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा शिरोधार्य धरूयात.
सांडो.
इथेच थांबूयात. रामकृष्ण.
जय हरी.